शौर्य राहुल आवताडे. मी इयत्ता तिसरी शिकतो. माझ्या भाषणाचे नाव शिवाजी महाराज. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही. माझ्या शुभाचा दरारा, माझ्या शुभाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू स्वराज्य संस्थापक, रयतेचे राजे, रयतेचे राजे, राजा शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सह्याद्रीच्या कड्या कपरांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपे ही शहरातील लबाला झुकावं लागेल. असा रयतेचा राजा, असा रयतेचा राजा, मावळ्यांचा, शेतकऱ्यांचा, बहुजनांचा राजा, ज्याला किती विशेषणे लावली तरी कमीच पडतील, ज्याला किती विशेषणे लावली तरी कमीच पडतील, असा आदर्श राजा म्हणजे सुछत्रपती, असा आदर्श राजा म्हणजे सुछत्रपती. शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडती अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा शगुणशे जगती, अवघा जगाचा छत्रपती, अवघा जगाचा छत्रपती. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी या सगळ्याच्या दिनेचा तोफांचा कडकडाट झाला, तोफांचा कडकडाट. सनई चवडे वाजले, सारे आसमानात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊच्या पोटी बा शिवाजी जन्म झाला, बा शिवाजी जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला. भगवान चंद्राचा शौर्यवर प्रकटला, भगवान चंद्राचा शौर्यवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गारजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गारजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. इतिहासाच्या पानावर नाव आपलं करून गेला, इतिहासाच्या पानावर नाव आपलं करून गेला. बा राजांना त्यांची पिताजी फार बा राजांना त्यांची पिताजी फारसा सहवास लाभला नाही, तरीही जिजाऊंनी शिवरायांना उत्तम संस्कार देऊन घडवले. बालवयात स्वराज्य स्थापन करण्याचे शिवरायांनी अवघड स्वप्न पाहिले होते. स्वराज्य निर्मितीच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण ध्येयापासून ते किंचित बाजूला सरले नाही. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा म्हाला, शिवा काशीद, हिरोजी फर्जंद, नेताजी पालकर अगदी जीवाला जीव न्यायालयाने मावळे तयार केले. स्वराज्याची प्रतिज्ञा स्वराज्य तोरण गडाला आपण सिंह गेला. प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती असे प्रसंग त्यांच्या शौर्य, पराक्रम आणि मुत्सद्देगिरीची माहिती पटवून देतात. शिवाजी महाराज हे अष्टपैलू, सर्वसंपन्न, गुण महान व्यक्तिमत्व होते.
होते. त्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी आपले अवघे ख- खर्च केले खर्च केले. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागणार नाही याची ते दक्षता घेत. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंची मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूंची मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवरायांची शिकवण, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. अशा या लोककार्य राजाचा मृत्यू दिनांक तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला. आज जरी ते आपल्यात नाही तरी त्यांचे कार्य सहज जनतेविषयी भावना बोलतात, जनतेविषयी भावना बोलतात, जनतेविषयी भावना बोलतात, जनतेविषयी भावना बोलतात. आपल्याला चांगले काम करण्याची प्रेरणा व शक्ती देतात, आपल्याला काम करण्याची शक्ती व जाता जाता एवढंच म्हणेन, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर, मातीच्या कणावर विश्वासाचे प्रमाण, मातीच्या कणावर विश्वासाचे प्रमाण. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यात, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. राजास माझे कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय शिवराय, जय श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय.